नमस्कार, मी डॉक्टर सौरभ पटवर्धन, Nandadeep Eye Hospital. या गेल्या काही वर्षामध्ये आम्हाला असं दिसतंच आहे की लहान मुलांमध्ये नंबर लागण्याचं प्रमाण हे दिवसेंदिवस वाढत चाललं आहे. याला अर्थात सगळ्यात मोठा जे कारण आहे ते म्हणजे आपलं आउटडोअर ॲक्टिव्हिटीज कमी झालेल्या आहेत. म्हणजे सतत आपली मुलं जी आहेत ती अभ्यासामध्ये सुद्धा मोबाईलचा, जवळच्या स्क्रीनचा वापर करतात. शाळेमध्ये सुद्धा बऱ्याचदा फिजिकल एज्युकेशनकडे लक्ष दिलं जात नाही, त्यांना एक्झाम्सची प्रिपरेशन, अभ्यास याच्यातच जास्त लक्ष दिलं जातं आणि त्यामुळे आउटडोअर ॲक्टिव्हिटीज, सूर्यप्रकाशात खेळणं हे सुद्धा हळूहळू कमी झालेलं असतं. तर लक्षात घ्या, आपल्या डोळ्याच्या चांगल्या निरोगी राहण्यासाठी सगळ्यात महत्त्वाच्या दोन गोष्टी आहेत, ते म्हणजे आपलं जनरल हेल्थसुद्धा चांगली असणं लहान मुलांची गरजेची आहे. त्यासाठी चांगला आहार, वेळच्या वेळी खाणं, पाणी, नित्यनियमानं व्यवस्थित झोप. बऱ्याचदा मी पाहतो की ही लहान मुलं अभ्यासात असतात, त्याच्यामुळे झोप त्यांची व्यवस्थित होत नाही, याचासुद्धा दुष्परिणाम त्यांच्या डोळ्यावर होत असतो. आउटडोअर रोज 30 ते 45 मिनटं खेळणं सनलाईटमध्ये हे सुद्धा फार महत्त्वाचं आहे आपल्या डोळ्यांच्या आरोग्यासाठी. तर हे आपले घरगुती उपाय आहेत ज्याच्यामुळे आपण हे नंबर येण्यापासून थांबवू शकतो. धन्यवाद.